ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. बातमी नागपुरात आहे. आज गुढीपाडव्याच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपुरात दाखल झालेले आहेत. तसंच शहरामधील विविध कार्यक्रमांना मोदी हजेरी लावणार आहेत. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारही उपस्थित आहेत. मोदी यांच्या हस्ते सोलार डिफेन्स आणि एरोस्पेस लिमिटेड इथे संरक्षण क्षेत्रामधील अत्याधुनिक प्रकल्पांचं उद्घाटन संपन्न होईल. नागपुरातील माधव नेत्रालय प्रीमियम सेंटरच्या विस्तार प्रकल्पाची पायाभरणी सुद्धा मोदींच्या उपस्थितीमध्ये केली जाणार आहे. दरम्यान पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त चार हजारांपेक्षा अधिक पोलीस तैनात असतील. संघ मुख्यालयामध्ये हेडगेवार यांच्या समाधीला अभिवादन मोदींनी केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता दीक्षाभूमीकडे रवाना झालेले आहेत अशी माहिती मिळतेय. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रवीण मुधोळकर आहेत. प्रवीण, आता दीक्षाभूमीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रवाना झाल्याची माहिती मिळतेय.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्मृती मंदिर परिसरामध्ये बैठक जी आहे पंतप्रधानांची, ती आता इथचा दौरा आणि इथच्या भेटी संपलेल्या आहे आणि इथून दीक्षाभूमीकडे पंतप्रधान रवाना झालेले आहे. आपण लोक बघू शकतो, हे जे लोक चौकामध्ये उभे आहे, उमरेड रोड चौकामध्ये, हे या सगळे मोदीजींना बघण्यासाठी आले होते आणि या ठिकाणी पंतप्रधान मोदी यांना पाहण्यासाठी हे लोक इथे उपस्थित होते. मोदींची गाडी या ठिकाणी थोडा वेळ थांबली आणि मोदींनी गाडीतूनच या लोकांना हात दाखवला आणि हे जे लोक आहे हे सकाळी सात वाजतापासून या ठिकाणी उपस्थित होते. आणि आता पाहू शकतो आपण की दीक्षाभूमी परिसरामध्ये अवघ्या काही मिनिटांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पोहोचतील आणि तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना अभिवादन करतील. या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे स्मृती मंदिर परिसर आहे त्या स्मृती मंदिर परिसरामध्ये मोहन भागवत सरसंघचालक यांच्यासोबत पंतप्रधान मोदी या ठिकाणी उपस्थित होते आणि जवळपास चौदा वर्षानंतर या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दाखल झालेले होते आज. आणि पंतप्रधान मोदी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहे आणि एक स्वयंसेवक असे आज भारताचा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले झालेले आहे. त्यामुळे संघासाठी अत्यंत महत्त्वाचा हा दिवस होता. संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि संघाच्या शंभर वर्ष सेलिब्रेशनची सुद्धा तयारी सुरू आहे. त्यामुळे गुढीपाडव्यापासून संघाच्या शंभर वर्षाचं जे आयोजन जे आहे ते सध्या सुरू आहे. आता कॉन्व्हॉय जो आहे तो दीक्षाभूमी परिसरामध्ये पोहोचलेला आहे आणि हे जे लोक इथे उपस्थित दिसत आहेत हे लोक पंतप्रधान मोदींना भेटण्यासाठी, त्यांना पाहण्यासाठी इथे आले होते. त्यामुळे नागपूरच्या ज्या ज्या भागातून पंतप्रधान जाणार आहेत तेव्हा चाळीस किलोमीटरचा हा भाग आहे आणि चाळीस किलोमीटर परिसरातून पंतप्रधान हे ज्या भागातून प्रवास करणार आहे त्या भागामध्ये लोक उपस्थित राहून पंतप्रधानांना पाहण्यासाठी, एक झलक त्यांना बघण्यासाठी उपस्थित आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की नागपूरच्या हा जो चौक आहे, उमरेड रोड चौक आहे, या उमरेड रोड चौकामध्ये सुद्धा इथे हजारावर लोक उपस्थित होते आणि यापैकी काहींनी पंतप्रधानांना हात दाखवला, काही लो-, काही लोकांनी गाडीजवळ जाण्याचा प्रयत्न केला, फुलं जे आहेत ते सुद्धा टाकले इथे पंतप्रधानांच्या वाहनांवर. आणि आता एस पी जी सुरक्षा जी आहे ती कडेकोट असते, त्यामुळे कोणीही पंतप्रधानांच्या गाडीपर्यंत जाऊ शकत नाही. पण जिथपर्यंत पोलिसांनी परवानगी दिली होती तो त्या तिथपर्यंत हे लोक जे आहे हे पोहोचलेले आहे आणि यांनी पंतप्रधानांचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. फुलं सुद्धा दिसत आहे ठिकाणी आणि फुलं सुद्धा टाकून या पंतप्रधानांचं स्वागत जे आहे ते करण्यात आलं आहे. त्यामुळे नागपूरच्या उमरेड रोड परिसर असेल किंवा मेडिकल चौक असेल, या परिसरामध्ये लोकांनी पंतप्रधानांचं स्वागत आपापल्या पद्धतीनं केलेलं आहे.
साधारण किती वेळामध्ये प्रवीण नरेंद्र मोदी हे दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये दाखल होतील?
अवघ्या दोन तीन मिनिटांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दीक्षाभूमी परिसरामध्ये दाखल होतील आणि इथून त्यांचा कॉन्व्हॉय निघालेला आहे आणि या कॉन्व्हॉयमध्ये जो प्रोटोकॉल असतो त्या प्रोटोकॉलनुसार जो प्रो-, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, राज्यपाल हे सुद्धा या ठिकाणी या प्रोटोकॉलनुसार दौऱ्यामध्ये सहभागी आहे. जे, जे लोकांनी प्रयत्न केला मोदीजींना भेटण्याचा ते लोक आपल्यासोबत आहेत आणि जे, ज्यांनी हात दाखवला मोद-, पंतप्रधानांना ते त्यांच्याशी बोलूया. काय भेट झाली का तुम्हाला, काय म्हणाले?
नाही, हात हलवला वगैरे दिसले फेस टू फेस बोलला.
बरं, काय तुमच्या भावना व्यक्त करा.
सर्वात प्रथम हिंदू नववर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आज देशाचे पंतप्रधान करते धरते आमचे मार्गदर्शक या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रात, आमच्या नागपूर शहरामध्ये त्यांचं आगमन झालं, तेही गुढीपाडव्याच्या दिवशी. आणि मला असं वाटते की जेव्हा आपण रात्रीला चंद्रतारे बघत असतो ते आम्हाला आज दिवसाच बघायला मिळाले आहे. आणि वर्षो वर्षानुवर्ष जे आपण तपस्या करत असतो की देवा हे जर मला मुख्य जर माझं कार्य झालं तर मला असं वाटेल की मला हे खूप चांगलं एक गर्वाची गोष्ट होईल की आज आम्हाला परमेश्वर साक्षात मिळाल्यासारखे, कारण परमेश्वर आपल्याला मिळू शकत नाही, परंतु मोदीजींच्या स्वरूपात आम्ही त्यांना पाहू शकतो. कारण महिलांना मान सन्मान देणारे आणि महिलांना सगळ्यात जास्त योजना काढणारे आमचे पंतप्रधान असे आहेत जे नेहमी महिलांविरोधी विषयी नेहमी चांगल्या योजना काढत असतात. आणि आम्हाला गर्व आहे की आज आम्ही त्या पंतप्रधानांच्या पक्षामध्ये आहोत ज्या पक्षामध्ये पंतप्रधानांनी इतक्या चांगल्या योजना आणि इतके चांगले सुकार्य केले आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी अ, जवळपास हजारावरती लोक जे आहे ते उपस्थित होते आणि आता पंतप्रधान हे दीक्षाभूमी परिसरात पोहोचलेले आहे आणि भाजपच्या वतीनं इथं जल्लोषी करण्यात आला आहे. त्यामुळे पंतप्रधान हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्मृती मंदिर परिसरातून आता दीक्षाभूमी परिसराकडे गेलेले आहे आणि या ज्या परिसरातून पंतप्रधान गेले तो परिसर आता मोकळा करण्यात आलेला आहे. रस्ते जे आहे ते मोकळे करण्यात आलेले आहे. त्यामुळे सकाळपासूनच रस्ते जे आहे ते बंद करण्यात आले होते. त्यामुळे आता या परिसरातले रस्ते जे आहे ते मोकळे करण्यात आलेले आहे.
प्रवीण, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस अर्थातच त्यांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. भाजपचे सुद्धा इतर नेते आपल्याला पाहायला मिळतात. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे कधीपर्यंत या पूर्ण दौऱ्यामध्ये सहभागी होतील याची काही माहिती मिळते?
आता यानंतर दीक्षाभूमी दीक्षाभूमीला पंतप्रधान नरेंद्र मोदी गेल्यानंतर ते माधव नेत्रालयाचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी जातील आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो घोषणाबाजी या ठिकाणी होत आहे आणि जल्लोष केला जातो आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी आपण पाहू शकतो की जल्लोष जो आहे तो केला जातो आहे. पंतप्रधानांना जे लोक इथे पाहण्यासाठी आले होते त्या लोकांना ते लोक इथे उपस्थित आहे आणि गेले तीन चार दिवसापासून पासेस असतील किंवा ज्या लोकांना या परिसरामध्ये पंतप्रधान ज्या ठिकाणून जात आहेत त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी परवानगी पाहिजे होती, ती काही लोकांना मिळाली. काही लोक आपल्या स्वतःना विचारूया, तुमची भेट झाली का, काय तुमच्या प्रतिक्रिया?
खूप एक्साइटमेंट होतं आणि एकदम स्लो आले, त्यांनी छान रिस्पॉन्स केला आहे आणि आमच्या जवळ जसे झाले तसं सगळ्यांना एकदम एक्साइटमेंट झाला. त्यांना पाहून एकदम त्यांचे व्हायब्रेशन्स खूप छान होते, आम्हाला खूप आनंद झाला आहे.
तुम्ही काय सांगाल, किती दिवस लागले तुम्हाला इथे उपस्थित राहिले, इथे उपस्थित राहायला परवानगी मागावी लागली असेल, तुम्हाला परवानगी मिळाली, काय तुमच्या भावना आहे?
आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता आहो आणि सकाळपासून आम्हाला आधीपासून माहिती होतं की साडेआठपर्यंत आम्हाला इथे पोहोचायचं आहे. आम्ही आठ वाजताच पोहोचलो इथे आणि एक्झॅक्ट टाईमवर आले मोदी साहेब आणि इतके छान इथनं जवळून गेले आणि सगळ्यांना छान प्रतिक्रिया दिल्या त्यांनी आणि आम्ही तृप्त झालो त्यांचा.
तुमचं काय म्हणणं आहे, काय तुमच्या आयुष्यातला आज महत्त्वाचा दिवस गुढीपाडवा आहे आणि मोदीजींची भेट झाली?
खूप छान, खूप छान दिवस, इतके छान महापुरुष इतके छान भेट भेटायले एकदम जवळून, खूप छान आम्हाला हे झाला. आणि मी तर लक्ष्मी नगर पासून इकडून आली आहे, तिकडे पण गुढीपाडवाचा कार्यक्रम होते, पण इथं जवळून भेटायचा होता, तिकडे काही हे नाही होतं म्हणून, पण आज खूपच छान राहिला माझ्या आयुष्यात.
तुमचं तुमचं काय भावना आहे?
नए वर्ष के दिन आज मोदी जी के दर्शन हो गए, यही हमारे लिए बहुत अच्छा है. नया वर्ष हमारे लिए बहुत अच्छा जाएगा.
तुम्ही काय सांगाल श्रुती मॅडम, तुमची भेट झाली?
आज नववर्ष के अंदर मोदी जी का ऐसा एहसास हुआ कि वो तीन सौ पैंसठ दिन हम लोगों के साथ में और हमारे नागपुर शहर के अंदर है. बहुत बहुत शुभकामनाएं.
आपण पाहू शकतो या ठिकाणी फुलं टाकून सुद्धा स्वागत करण्यात आलेलं आहे आणि पंतप्रधानांचा ताफा जेव्हा आला तेव्हा फुलं टाकून सुद्धा ताफ्यावरती गाडीवरती फुलं टाकून स्वागत करण्यात आलेलं आहे.
निश्चितच, आणि त्याचमुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा तितकाच प्रचंड उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय मोदींची एक झलक पाहण्यासाठी आणि त्यांना पाहण्यासाठी आणि तसंच भेटण्यासाठी सुद्धा प्रचंड उत्सुकता आपल्याला पाहायला मिळते. प्रवीण, तुम्ही सोबत राहा, हे सर्व दृश्य आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूयात. तर आज अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा नरेंद्र मोदींचा दौरा. गुढीपाडव्याच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपुरात पोहोचलेत. शहरातील विविध कार्यक्रमांना ते हजेरी लावणार आहेत. प्रवीण, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.